नमस्कार, तिरंगा न्यूज वृत्तवाहिनीवर आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
27 नंबर हा आमच्या वाढदिवसाचा अंक आहे, दादांचा पण आणि माझा सुद्धा. तर आमच्या दोघांसाठी हा 27 नंबर खूपच लकी आहे आणि 15 दिवसापासून मला पण 27 नंबर माझ्या स्वप्नामध्ये पण आलेले आहेत भरपूर वेळा, म्हणून खात्री होती कुठेतरी की चांगल्या पद्धतीने निवडून येऊच आम्ही सगळेजण.
Okay, thank you.
Thank you.
तर पुन्हा एकदा
काय सांगाल ताई, पुन्हा विजय मिळवला आहे.
खूप आनंद झाला आहे आम्हाला आणि मी संगमनेरकरांचं प्रथमतः खूप आभारी आहे आणि सर्वांचे मी खूप सारी कॉंग्रॅच्युलेशन्स पण आहे माझ्या सगळ्या टीमला आणि जे विरोधात निवडून आले त्यांनाही खूप खूप कॉंग्रॅच्युलेशन्स.
ही नगरपालिका निवडणूक बघितली तर सुरुवातीला घराणेशाहीचा देखील आरोप झाला होता, पण तुम्ही त्याकडे कसं बघता?
आरोप करणाऱ्यांना आरोप करू द्या सर, आम्ही आमचं काम करत राहणार आहोत.
पहिले सासरे, नंतर सासूबाई आणि आता सून, असा नगर परिषदेचा कारभार तुम्ही बघणार आहे, कसा पुढचं विजन असणार?
डॉक्टर सुधीर तांबेंनी, दुर्गाताई तांबेंनी खूप चांगल्या पद्धतीने काम केलेलं आहे मागचं 30 वर्ष संगमनेर नगरपालिकेमध्ये आणि 40 वर्षात बाळासाहेब थोरात साहेबांनी सुद्धा यांनी खूप चांगल्या पद्धतीने पूर्ण तालुक्यात सुद्धा काम केलेलं आहे. त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी नक्कीच चांगलं काम करेल आणि माझ्यासाठी खूप मोठे पाठीमागे माझे उभे राहणारे आमदार सत्यजित दादा तांबे पण आहेत, तेही माझ्या पाठीशी आहेत आणि आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनेच काम करणार आहोत.
काय काय आनंद आज आहे, आजच्या या विजयाचा आनंद काय आहे?
खूप जास्त आनंद आहे आम्हाला आणि आज संगमनेरकरांनी सगळ्यांनी दाखवून दिलं की कोणाच्या सोबत आहेत ते.
तुमच्या जोडीला 27 नगरसेवक आता आले.
ओके, बोर्ड दाखवा, बोर्ड.
मी मालती धनंजय टाके, प्रभाग क्रमांक 7 मधून उमेदवार करत होते. सगळ्या उमेदवार मतदारांनी मला भरघोस मतांनी निवडून दिल्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप आभार.
अमोल, आता नाही, आता तिकडे बाईट आलेले.
Happy birthday. Happy birthday.
Suit boot में आया कन्हैया बैंड बजाने को, नए गीत पे नाच नचाने नए जमाने को। सूट बूट में आया कन्हैया बैंड बजाने को, नए गीत पे नाच नचाने नए जमाने को। आया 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 बैंड बजाने को, नए गीत पे नाच नचाने नए जमाने को। सूट बूट में आया कन्हैया।
चला, वन मोर टाइम, हात भारी. One, two, three, let's go.
हात वर करायचा, हात वर.
HRKK.
अरे चलो, बाप बाप होता है. हात वर, वर वर उठाए. Yes sir, number 1.
ये दो दे. अरे अरे, सचिन भाऊ, सचिन भाऊ, सचिन भाऊ.
इधर इधर खाला, इधर देखो, उधर देखो.
चलो सर. ये
शेर भैया, शेर.
अरे संगमनेर सेवा समितीचा सत्यजित दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे कौन आया, कौन आया? शेर आया, शेर आया. पोलीस स्टेशन जवळ.
आला रे, आला, सिंह आला.
नाना.
आगे पिक्चर आगे पिक्चर, आगे पिक्चर बाकी है, ये तो खेल में झांकी है, आगे पिक्चर बाकी है,
डॉक्टर मैथिलीताई तांबे.
प्रथमतः तुम्हा सर्वांना खूप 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 धन्यवाद, कारण तुम्ही सर्वांनी या निवडणुकीमध्ये दाखवून दिलं की तुम्ही सत्याचा साथ देता आणि सगळ्यांनी एकत्र येऊन सगळ्यांना दाखवून दिलं की संगमनेर कोणासाठी थांबत नाही आणि सत्याचा मार्ग धरतो. म्हणून मी तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. आणि इथून पुढं आपण संगमनेर सेवा समितीचे सगळे जे सदस्य आहेत, थोरात साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, डॉक्टर साहेब दुर्गाताई तांबे, सत्यजित दादा यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आपण सर्वांनी एकजूट होऊन खूप चांगल्या पद्धतीने काम करू. परत तुमच्या सर्वांचे खूप खूप आभारी. Thank you.
Vanchit Bahujan आघाडीच्या प्रवक्ते आणि आपल्याच परिवारातील उत्कर्षाताई रुपवते यांना विनंती.
नगराध्यक्षा मैथिली अक्का तांबे, ती चेन्नईवरून आलेली ना, तिकडे अक्का म्हणण्याची पद्धत आहे. आता चेन्नई सारखं संगमनेर करायचं आहे आपल्याला. मी अधिक बोलणार नाही मित्रांनो. आपल्या सर्व कार्यकर्त्यांनी हे मला खूप आनंद होतोय की आपली किती प्रचंड ताकद आहे, प्रचंड.
लक्षात ठेवा, जनता जनार्दन आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं. या संविधानामध्ये एक मत आपल्याला दिलंय. गरीबातल्या गरीब माणसाला आणि श्रीमंतातल्या श्रीमंत माणसाला एक मत दिलेलं आहे. ते मत असं आहे की प्रत्येकाला आपापला अधिकार बजावण्याचं काम करता येतं आणि तो अधिकार संगमनेरच्या जनतेने आता बजावलेला आहे. संगमनेरमध्ये नगराध्यक्ष म्हणून काम करताना डॉक्टर सुधीर तांबेंनी एक पाया रचला. संगमनेरचा विकास करत असताना, संगमनेरमध्ये कामं करत असताना कुठल्याही पद्धतीने स्वतःचा स्वार्थ न ठेवता, कुठल्याही पद्धतीने सामान्य माणसाला केंद्रबिंदू ठेवून बरोबर वंचित बहुजन आघाडी असेल, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया असेल, सगळ्याच राजकीय पक्षाच्या सामाजिक, राजकीय, बिगर राजकीय सगळ्या लोकांनी एकत्रित येऊन ही संगमनेर सेवा समिती स्थापन केली होती आणि या संगमनेर सेवा समितीला आज भरघोस असं यश या ठिकाणी मिळालेलं आहे. त्याबद्दल तमाम संगमनेरकरांचे मी आभार मानतो. आणि यानंतर नाही आणि यशाने मातून जायचं नाही. जे ज्यांच्या डोक्यामध्ये यश जातं त्यांचा त्यांचा बंदोबस्त जनता करते.
2025च्या या संगमनेर सेवा समितीने मोठा विजय मिळवलेला आहे. आपल्या सर्वांचे मार्गदर्शक आणि महाराष्ट्राचे नेते माननीय बाळासाहेब थोरात साहेब, त्याचप्रमाणे माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे, आमदार सत्यजित तांबे, डॉक्टर जयाताई, व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व सन्माननीय मान्यवर, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, सर्व आपल्या नगराध्यक्षा डॉक्टर मैथिलीताई तांबे आणि निवडून आलेले आपले सर्व नगरसेवक नगरसेविका बघा कशा रुबाबात बसल्यात फेटे बांधून मागे, आणि एक नगरसेवक तर सकाळपासून अजून फेटा काढला नाही, राजस्थानी फेटा बांधला खूप छान. तर असे सर्वांचं मी मनापासून अभिनंदन करते. आपण मागे जे काम केलेलं आहे हेच काम आपल्याला अधिक अधिक चांगलं पुढे न्यायचं आहे. आपल्या सर्वांची साथ ही अतिशय मोलाची आहे. आजपर्यंत आपण आम्हा सर्वांवर खूप खूप माया प्रेम केली, माया व प्रेम केलं. मी आपल्या सर्वांचे मनापासून अभिनंदन करते, आभार मानते आणि निवडून आलेल्या सर्वांचे मनापासून अभिनंदन करते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सौ शहरी, आज तुम्ही सगळ्यांनी तुमच्या या मतदानातून हे सिद्ध केलंय आणि दादा जसं म्हटला तसा अतिउत्साही संकटात जाईल, त्याच प्रकारचं आपल्या संगमनेरी पुन्हा एकदा करून दाखवलंय. संगमनेर कुटुंब आहे आणि आपण सगळे जर एकत्र लढलो तर आपण निश्चित आपलं कुटुंब अबाधित ठेवू शकतो, हे पुन्हा पुन्हा आपल्या निवडणुकीतून आपण दाखवून दिलंय. माझी अपेक्षा आहे आमदार साहेबांकडून, नामदार साहेबांकडून अपेक्षा आहे की येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये पण ही एकी पुन्हा करा, जेणेकरून आपल्या हा तिरंगा परचम संगमनेरच्या ह्या सगळ्या भूमीवरती फडकवत राहिला पाहिजे. आपल्यावरची पुढची जबाबदारी ही अर्धी आपण जिंकलो, पण पुढची जबाबदारी खूप मोठी आहे. 2.0 जे विजन आहे ते आपल्याला सगळ्यांना तुमच्या साथीने पूर्ण करायचंय आणि पुढची लढाई पण जिंकायची आहे. सगळ्या उमेदवारांना जे विजयी झाले त्यांचं खूप खूप अभिनंदन. आणि विशेषतः मी माझ्या भाषणात म्हटलं होतं, सासूबाई शेर सून मैथिलीताईंच्या रूपाने आपल्याला एक नवीन तडफदार नेतृत्व या तालुक्याला आणि या शहराला मिळालं आहे. आपण सगळे त्यांच्या मागे अगदी भक्कमपणे उभे राहू एवढंच एक आश्वासन देते आणि थांबते. जय भीम, जय संविधान.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.
संगमनेर सेवा समितीचा विजय, हा विजय आज संगमनेरकरांचा झालेला आहे, या मायबाप जनतेचा झालेला आहे, संगमनेर आहे आणि हा विजय सत्याचा झालेला आहे. आज प्रत्येक संगमनेरकर तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरती मला आनंद, उत्साह, डोळ्यामध्ये पाणी, आनंदाश्रू सर्वांच्या चेहऱ्यावरती आज दिसतोय. एक वर्षापासून आपण संगमनेर जो काही त्रास सोसत आहोत त्याचं उत्तर देण्याचं काम संगमनेरनी केलेलं आहे. सर्वांचं मी अभिनंदन करते, तुमच्या सर्वांचं मी खूप मनापासून अभिनंदन करते आणि खूप मनापासून आभार मानते की तुम्ही सर्वजण संगमनेर सेवा समितीच्या पाठीमागे उभे राहिलात. संगमनेर सेवा समिती ही लोकांच्या सेवेसाठी तयार झालेली आहे आणि आपल्याला 85 सालचा लकी जो आपला चिन्ह आहे, शेर, बब्बर शेर आपल्याला भेटला आणि तो शेर पुन्हा एकदा या संगमनेर मध्ये आलेला आहे. आता सर्व बिबटे असो, आता सर्व बिबटे असो किंवा तरस असो किंवा काय असो, ते पळून लावल्याशिवाय राहणार नाही हा शेर. आपल्याला खरं तर मी ह्या सर्व नगरसेवक आणि नगराध्यक्षा मैथिलीताई तांबे तुमच्या सर्वांचं खरं मी खूप खूप अभिनंदन करते. आज आपल्याला एक प्रतिज्ञा घ्यायची आहे की आपण सदैव ह्या संगमनेरकरांच्या सेवेमध्ये राहणार आहोत आणि जसं दादा म्हणाला, डोक्यामध्ये हवा घुसू देणार नाही, पाय जमिनीवरती आणि विचार जे आहे ते आकाशामध्ये आपले असले पाहिजे. असा हा विजय आपल्या सर्वांचा आज ठरलेला आहे. महाराष्ट्रामध्ये एक नंबर वरती मैथिलीताई तांबे निवडून आलेले आहेत नगराध्यक्ष म्हणून. ही आहे संगमनेरची ताकद, ही आहे एकजुटीची ताकद. आपल्याला पुन्हा जिल्हा परिषद, पंचायत समिती पुढे येतील ही ताकद दाखवायची आहे. पुन्हा त्या निवडणुकीमध्ये एकही उमेदवार आपला त्याचं काय सगळे निवडून आले पाहिजे. म्हणजे पंचायत समिती आणि जिल्हा परिषद जर आपल्या हातामध्ये असेल तर तालुका, मग तालुक्याचा आमदार कुणी असो काही फरक पडत नाही.
त्याच्यामुळं पुन्हा एकदा सर्वांना मी खूप खूप अभिनंदन, तुमचं खूप खूप तुम्हाला शुभेच्छा. सर्व पक्ष, सर्व डाव्या विचारांचे, पुरोगामी विचारांचे सर्वजण, जेवढ्या सगळ्यांनी आपल्याला ह्याच्यामध्ये साथ दिलेली आहे त्यांचा सर्वांचं मी खूप खूप अभिनंदन करते, खूप आभार मानते आणि थांबते. रामकृष्ण हरी, जय शिवराय.
या ऐतिहासिक विजयाचा जल्लोष करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमा झालेलो आहे. संगमनेर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त मताधिक्याने नगराध्यक्ष 16,600 मतांच्या मताधिक्याने नगराध्यक्ष म्हणून डॉक्टर मैथिली तांबे या निवडून आलेल्या आहेत. सर्वप्रथम या प्रचंड अशा पाठिंब्याबद्दल, प्रेमाबद्दल मी संगमनेर सेवा समितीच्या वतीने तमाम संगमनेरकरांचे आभार मानतो.
दोन्ही हात लावा. हा, इकडे बघा, इकडं पण बघा तुम्ही.
हे थोडा बाजूला. वहिनी असे समोर बा वहिनी.
नाव?
इकडून या, इकडून इकडून या ना. असू दे ना तिकडे.
समोर पहा. समोर समोर. समोर पहा इकडं.
कुठून?
समोर.
ओके.
समोर पहा. समोर पहा ना.
इकडे बघ तू फक्त.
ओके.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा. संपर्क राजेश जेधे, 9850425115.